नमस्कार मंडळी, Cook with poojaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज इथे आपण गोडाचा पदार्थ बनवतोय. कधीतरी काहीतरी गोड आणि स्पेशल खावंसं वाटतं, तर हा मुगाचा मुगाच्या डाळीचा हलवा फक्त तुमच्यासाठी. चला तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. एक वाटी मुगाच्या डाळीमध्ये पाच ते सहा लोक आरामात मुगाच्या डाळीचा शिरा खातील असा हा बनतो, पोटभरीचा होईल. तर आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊयात. धुवून घ्यायचं आहे आपल्याला, याला भिजू वगैरे घालायचं नाही आहे. याला छान असं धुवून घेतलं की याला आपण चाळणीमध्ये ट्रान्सफर करूया, म्हणजे जेणेकरून यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. आणि आपण आता या डाळीला भाजून घेणार, भाजून म्हणजे फक्त गरम करून घेणार आहोत, जेणेकरून ती थोडीशी कोरडी होईल आणि आपल्याला याची पावडर जी बनवायची आहे ती पटकन तयार होईल. तर अशा पद्धतीने दहा ते बारा मिनटं लागतात याला भाजायला. याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण खाली लागण्याची शक्यता असते किंवा खालून जी डाळ आहे ती कडक होऊन जाईल आणि वरची डाळ तशीच राहील, त्यामुळे सारखं याला हलवायचं आहे. अगदी दहा ते बारा मिनटात आपली डाळ जी आहे ती थोडीशी गरम करून किंवा भाजून होऊन जाते. इथे जवळपास आता आपण डाळ पाहू शकतो, मोकळी मोकळी झालेली आहे डाळ. अगदी आपण जेव्हा कढईत टाकली तेव्हा पाण्यामुळे ती अगदी चिकट वाटत होती, आता मोकळं मोकळं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. अजून दो चार ते पाच मिनिटांनी कढईला तुम्हाला जे साईडला दिसतंय तेही राहत नाही, पाहू शकता. आता एकदम मोकळी डाळ इथे तयार झालेली आहे आपली, मस्त अशी भाजलेली आहे डाळ. आपण आपण ही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे ट्रान्सफर करून घेऊयात. आता याला आपल्याला याची एकदम बारीक भुकटी वगैरे करायची नाही आहे, अगदी आपला रवा जो असतो तशी रवाळ ठेवायची, जास्त जाडही ठेवायची नाही आहे. तर अशा पद्धतीने याला आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, मी अगदी रव्यासारखी याची डाळीला फिरवून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण डाळ भाजायची आहे, पण आपण इकडे साखरेचा पाक पाक नाही म्हणता येणार, फक्त आपल्याला पाण्यामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे. तर एक वाटीला मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. आम्हाला जास्त गोड वगैरे म्हणजे मला जास्त गोड नको होता, तुम्हाला अगदीच गोड आवडत असेल तर तुम्ही दीड किंवा पावणे दोन वाट्या साखर घालू शकता, पण एक वाटीमध्ये पण पुरेसं गोड होऊन जातं. आणि जरी तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरून पण साखर ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने आता इथे मी अर्ध्याच्या वरती म्हणजे पाऊण एक वाटी मूगडाळीला पाऊण वाटी तूप घेतलं आहे. तुम्ही जेवढ्याला तेवढं पण वापरू शकता. त्यामध्ये एक चमचा रवा घातला आहे आणि एक चमचा बेसन पीठ घातलं आहे. याने मुगाच्या डाळीचा जो शिरा आहे त्याला छान असं स्ट्रक्चर येतं, छान असा मिळून येतो, तो मोकळा मोकळा होत नाही. अशाच पद्धतीने आपण याला अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत एकदम मीडियम फ्लेमवरती किंवा कमी फ्लेमवरती याला भाजून घेऊयात.
आता हे आपलं भाजत आलेलं आहे, भाजलेलंच आहे. आपण जी बारीक केलेली मुगाची डाळ आहे ती यामध्ये घालून यालाही आपल्याला कमी फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती खूप वेळ भाजू द्यायचं, म्हणजे अगदी पंधरा मिनिट म्हटलं तरी चालेल. त्याशिवाय हा शिरा खमंग लागत नाही. अशाच पद्धतीने हा बनवावा लागतो. याला भाजण्याचीच प्रोसेस खूप मोठी आहे, नाहीतर याला जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण याला याचा कलर बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. अगदी मला पंधरा मिनटं लागले होते हे भाजायला. आता प्रत्येकाचं तुम्ही जर फुल गॅसवर भाजत असेल तर तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतो. तर आता जवळजवळ इथे भाजलेलं आहे. मी त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत, बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. तुम्ही उभे लांब पातळ पण चिरू शकता. आणि तोपर्यंत आपला म्हणजे पाक नाही म्हणता येणार, आपण फक्त साखर विरघळून घेतलेली आहे. एक वाटी साखरेला मी एक लिटर पाणी घातलेलं होतं. ब एक लिटर पाणी अगदी पुरेसं होऊन जातं एक वाटीला. आता पाहू शकता कलर मस्त बदललेला आहे. आपण तयार केलेला जो पाक आहे तो थोडं थोडं करत यामध्ये पूर्ण घालून घेऊया. याच्या गाठी होणार नाही, याची काय शक्यतो गाठी होत नाही, पण तरी पण एकदा त्याला सारखं हलवत राहायचं पाक घातल्यानंतर. राहिलेला जो पाक आहे तो पण आपण यामध्ये घालून घेऊयात. आपले जे राहिलेलं साखरेचं पाणी आहे याला आपण छान मिक्स करून घेऊयात. सगळं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. अगदीच तुम्हाला वाटत असेल की अजून शिजायचा आणि खूप पटकन घट्ट झाला तर तुम्ही अजून थोडंसं गरम करून पाणी ॲड करू शकता. आणि तुम्ही इथे थोडंसं टेस्ट करून पाहू शकता की तुम्हाला कितपत गोड हवा आहे. यामध्ये तुम्ही इथे साखर पण ॲड करू शकता. अगदी सोपी आणि पटकन होणारी प्रोसेस आहे. खूप लोकांना मुगाच्या डाळीचा शिरा म्हणजे खूप अवघड गोष्ट वाटते, पण अगदी सोप्यात सोपी बनणारी आहे ही. मी इथे थोडंसं राहिलेला पाक जो होता तो ॲड करून घेतला आणि झाकण ठेवून घेतलं आहे. आपण याला आता पाच मिनटं पाच मिनटानंतर पाहूयात. तर आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही तो पातळ आहे तर आपण याला अजून शिजू देणार आहोत. विलायची पावडर घालून घेऊयात आणि मस्त अजून याला पाच ते सात मिनिटभर आपण याला परतून घेऊयात, शिजवून घेऊयात म्हटलं तरी चालेल. आता याचा कलर पाहू शकता, कलर अगदी चेंज झालेला आहे. जर तुम्हाला अजूनही डार्क कलर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये कलर वापरू शकता, ऑरेंज कलर किंवा थोडासा चॉकलेटी कलर भेटतो त्या टाईपमध्ये इथे कलर वापरू शकता. आपला शिरा जो आहे अगदी रेडी झालेला आहे. आता मी इथे याला सर्व करणार आहे. तर अगदी टेस्टला तर एवढा भन्नाट झाला होता. जर तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटतं किंवा पाहुणे येणार आहे ते अगदी माहिती आहे आणि रोज रोजचे तेच पदार्थ नको आहे तर वेगळा पदार्थ म्हणून तुम्ही डिश नक्कीच बनवू शकता. पाहुणे पाहुणे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. चला तर आजची रेसिपी इथेच संपली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही.
आणि भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.